T20 World Cupमध्ये Afghanistan चा ऐतिहासिक विजय झालेला आहे. सुपर 8 मुकाबल्यात Afghanistan नं Australia वर 21 रन्सनं मात केलेली आहे. दुबळ्या Afghanistan नं तगड्या Australia च्या टीमला हरवलेलं आहे. सुपर 8 मधला हा सामना. T20 World Cupमध्ये Afghanistan नं Australia ला हरवलेला आहे. ऐतिहासिक असा विजय Afghanistan नं मिळवलेला आहे. Afghanistan नं Australia वर 21 रन्सनं मात केलेली आहे. T20 World Cupमध्ये दुबळ्या Afghanistan च्या टीमनं तगड्या Australia च्या टीमला हरवलेलं आहे. तर सुपर 8 मधला आपला मुकाबला ज्याच्यात आपण याआधीच पुढच्या फेरीची पात्रता जवळपास निश्चितच केल्यात जमा होतं, मात्र आता Afghanistan नं Australia वर 21 रन्सनं मात केल्याची ही महत्त्वाची घडामोड T20 World Cup मधली.
Zee 24 taas.